देश आज स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत आहे. त्याच अंतर्गत उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे देखील मेरी माटी मेरा देश हा जो कार्यक्रम माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो आयोजित केला होता, त्यामध्ये 9 तारखेपर्यंत 30 तारखेपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम हे आखण्यात आले होते. त्याचप्रमाणे उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे देखील 9 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम आखले होते, ज्यामध्ये उल्हासनगर शहराची स्वच्छता असो, क्रीडा असो, शैक्षणिक कार्य असो किंवा असे वेगवेगळे जे विभाग होते त्या अंतर्गत वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात आले होते, ज्यामध्ये स्वातंत्र्य सैनिकांपासून ते वीरगती मरण पावलेले यांना देखील पुरस्कार आणि सन्मान देखील करण्यात आला होता. त्याच अंतर्गत गेल्या 9 महिना, गेल्या एक वर्षभरापासून जे वेगवेगळे कार्यक्रम आखले होते त्यांचा आज पुरस्कार सोहळा देखील इथे पार पाडण्यात आला होता. त्याचप्रमाणे उल्हासनगर महानगरपालिकेचे जे कर्मचारी आणि अधिकारी होते त्यांनी देखील आज इथे एक वेगळा कार्यक्रम आखला होता. एक संगीत समारोह देखील होता. त्यामध्ये त्यांनी असा संपूर्ण देश हा इथे उभा केला होता, ज्यामध्ये
भारत माता की वंदे.
My name is Madhavi. I'm from Arabi. I speak Malayalam, but I'm just like you.
My name is Natwar. I'm from Srinagar.
I'm from Kolkata. My name is Shubrata. I'm from Kolkata.
From Vadodara.
My name is Vasundhara. I'm from Vadodara. I speak Gujarati, but I'm just like you. My name is Jaswinder. I'm from Chandigarh. I speak Punjabi, but I'm just like you. My name is Madhuri. I'm from Ratnagiri.
राज्याचा जो एक देखावा असतो तो देखावा देखील इथे उपस्थित करण्यात आला होता आणि प्रेक्षकांची त्यांनी देखील मन जिंकली होती.
वंदे वंदे.
त्याचप्रमाणे आज उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय अजित शेख हे उपस्थित होते. अतिरिक्त आयुक्त डॉक्टर करुणा जोईकर, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, तसेच सह आयुक्त सुभाष जाधव असे अनेक महानगरपालिकेचे प्रभाग अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे उल्हासनगर महानगरपालिकेच्या अनेक शाळा ज्या होत्या त्या शाळेच्या मुलांना देखील इथे पुरस्कार प्रदान करण्यात आला होता.
Okay, thank you.
सांगायचं महत्त्व हे होतं की उल्हासनगरमध्ये देखील जसा पूर्ण भारत देशभर कार्यक्रम राबवला गेला, त्याचप्रमाणे इथे महानगरपालिकेने स्तुत्य कार्यक्रम राबवला, ज्यामध्ये महिला कर्मचारी असो किंवा पुरुष कर्मचारी असो, त्यांनी इथे एकदम उर्वरिने भाग घेतला आणि मनोरंजन देखील केलं.
लहलहाते हुए सब खेत झुलस जाएंगे जाएंगे जाएंगे, खो रहा चैनो अमन,
हो रहा
मुश्किलों में है वतन.
मेरे भारत की बेटी, जीती रहो जीतती रहो.
अनेकांना उल्हासनगर महानगरपालिकेच्या सन्माननीय आयुक्त यांच्यातर्फे पुरस्कार प्रदान करण्यात आला. शाळेतील लहान मुलांना देखील पुरस्कार प्रदान करण्यात आला.
आणि पुन्हा उखाण्यामध्ये प्रथम क्रमांक आहे योगेश्वरी. स्वागत करावं प्लीज. प्राजक्ता कुलकर्णी, महापालिका सचिव, बुद्धिबळ स्पर्धा. सर्वांनी टाळ्यांनी स्वागत करावं प्लीज.
परेशान रहता है हो जाए यार. और राजीव तेलकर नहीं क्या सामाजिक कार्यक्रम.
सायली पवार, सर्वांनी टाळ्या वाजवाव्यात प्लीज.
और स्वतंत्रता सेनानी जो है स्वागत अपना कराया दीजिए.
दत्तात्रय पुढील सूत्र विनोद केने, आरोग्य विभागाच्या बक्षीस वितरण
आदिवासी विकास प्रकल्प चार्मी विपुल सोनी.
अरे, एक जण घ्या बाजूला व्हा.
शाळा महाविद्यालय विद्यार्थी चार्मी विपुल, कादंबरी प्रदीप लोंढे मित्रमंडळ.
त्याचप्रमाणे मेरी माटी मेरा देश या अंतर्गत जो कलश होता, ज्यामध्ये जी माती होती ती दिल्लीला पोहोचवण्यात येणार होती, त्या मातीच्या बद्दल आणि आजच्या पूर्ण कार्यक्रमाबद्दल सन्माननीय आयुक्त अजित शेख यांनी दिलेली ही सविस्तर माहिती. ओके सर, उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे स्वातंत्र्य अमृत महोत्सव साजरा करण्यात येतो. 9 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत हा कार्यक्रम राबवण्यात आला. आपण आजच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होता. आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगा?
मेरी माटी मेरा देश या अंतर्गत आपल्याला माहिती आहे की 8 तारखेला आपण याचं लॉन्च केलं, कारण 8 तारखेला आपल्या शहराची स्थापना दिवस म्हणून आपण पूर्ण उल्हासनगरवासी त्याला साजरा करतात. त्यामुळं त्याचं आपण त्या त्या दिवशी काही कार्यक्रम आपण आयोजित केलेले होते, त्यामध्येच आपण या कार्यक्रमाचं लॉन्चिंग केलं. त्यासाठी एक स्वातंत्र्य सेनानीच्या पत्नी, विधवा पत्नीसुद्धा उपस्थित होत्या आणि आपले आमदार महोदय होते, इतर नागरिक होते. नंतर 9 तारखेपासून आपण आज काल 15 तारखेपर्यंत अनेक उपक्रम आपल्या शहरामध्ये राबवलेले आहेत. त्यामध्ये काही अमृतवाटिका आपण तयार केल्या, ज्यामध्ये विविध जातीचे झाडांचं आपण प्लांटेशन केलं. त्या त्या व्यतिरिक्त आपण शिलाफलक लावले, जवळपास 5 ठिकाणी शिलाफलक लावले, त्यांचं अनावरण काल केलं. काही स्पर्धा आपण आयोजित केल्या. असे विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम आपण आयोजित केले. त्यानंतर काही विकास कामांचे सुद्धा आपण कार्यक्रम ह्या ठिकाणी घेतले आणि या संपूर्ण कालावधीमध्ये आपल्याला सर्व स्तरामधून अतिशय चांगला सहभाग लाभला.
महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी यांनी सातत्याने कठोर परिश्रम घेऊन आजचा कार्यक्रम देखील यशस्वी केला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हो, तेच जे साधारणतः 6-7 दिवसापासून जे आपला हा कार्यक्रम चालू विविध असे उपक्रम आपण घेतलेले होते, त्याचा सांगता समारंभ आज आपण या ठिकाणी ठेवलेला होता. जवळपास 4 तासापेक्षाही जास्त लोक या ठिकाणी थांबलेले होते. त्यामध्ये नागरिक होते, मीडियाचे प्रतिनिधी होते, NGOs होते, राजकीय पक्षाचे व्यक्ती होते, स्वातंत्र्य सेनानीचे कुटुंबीय होते आणि जवळपास 4 तासापासून या ठिकाणी काही सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. काही लोकांचं त्यामध्ये शाळा होत्या, महापालिकेच्या शाळा होत्या, प्रायव्हेट शाळा होत्या. त्यानंतर आमच्या महापालिकेच्या लोकांनीसुद्धा काही सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि आपण ह्या स्वातंत्र्य सेनानीचे जे कुटुंबीय आहेत त्यांचाही या ठिकाणी सत्कार केलेला आहे आणि अशा प्रकारे हा अतिशय उद्बोधक असा कार्यक्रम या ठिकाणी आज पार पडलेला आहे.
सर, इथे जे दोन कलश ठेवलेले आहेत, त्या कलशाबद्दल काय सांगाल?
मेरा माटी मेरा देश अंतर्गत शासनाने जे निर्देश दिलेले आहे की प्रत्येक शहरानं किंवा रुरल भाग असेल त्यांनी त्यांचे गावातील किंवा शहरातील जी माती आहे ती दिल्लीपर्यंत पोहोचवायची आहे. दिल्लीला एक अतिशय मोठं अमृत वाटिका बनवली जाणार आहे. यामध्ये जे शहरं आहेत, उदाहरणार्थ उल्हासनगर शहर, आपण आपलं शहरातील माती या कलशामध्ये ठेवलेली आहे. हा कलश आम्ही डिस्ट्रिक्ट कलेक्टर यांच्या कार्यालयामध्ये जमा करणार आहोत. नंतर डिस्ट्रिक्ट कलेक्टरमार्फत पूर्ण जिल्ह्यामधून जे कलश त्यांच्याकडे प्राप्त झालेले आहे ते सर्व कलश दिल्लीपर्यंत पोहोचवले जाणार आहे आणि दिल्लीमध्ये एक अतिशय सुंदर असं भव्य असं अमृतवाटिका त्या ठिकाणी बनविली जाणार आहे.